बिहार राज्यातील घोडासहन येथील घड्याळ चोरीसाठी कुप्रसिद्ध गँगला स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक. कोपरगाव येथील सचिन वॉच दुकानातील घड्याळ चोरीचा गुन्हा उघडकीस. कोपरगाव शहरामध्ये सचिन वॉच कंपनी असं घड्याळाचं दुकान आहे. फिर्यादी हे दिनांक अठरा चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री दुकान बंद करून घरी गेले असता अज्ञात आरोपींनी त्यांचं दुकानाचं शटर उचकटून दुकानातील विविध कंपनीची घड्याळ घरफोडी करून चोरून नेले. याबाबत कोपरगाव शहर पोलीस स्टेशन गुन्हा नंबर एकशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच अ तीनशे एकतीस चार प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल आहे. दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस रोजी पथक कोपरगाव शहर पोलीस स्टेशन गुन्हा नंबर एकशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन हजार पंचवीस या गुन्ह्याचा तपास करत असताना गोपनीय आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदरचा गुन्हा सुरेंद्र जयमंगलदास राहणार घोडासहन बिहार आणि त्याचे इतर सात साथीदारांनी केलं असून ते सध्या शिरूर जिल्हा पुणे परिसरात असल्याची माहिती प्राप्त झाली. पथकानं शिरूर जिल्हा पुणे येथे संशयितांचा शोध घेऊन सुरेंद्र जयमंगलदास वय वर्ष चाळीस, रियाज नईम अन्सारी वय वर्ष चाळीस, पप्पू बिंदा गोस्वामी वय वर्ष चव्वेचाळीस, राजकुमार चंदन साह वय वर्ष वीस, राजकुमार बिरा प्रसाद वय वर्ष पंचेचाळीस, नईम मुन्ना देवाण वय वर्ष तीस, राहुल कुमार किशोरी प्रसाद वय वर्ष सव्वीस, गुलशन कुमार ब्रह्मानंद प्रसाद वय वर्ष पंचवीस, सर्व राहणार घोडासहन तालुका घोडासहन जिल्हा मोतीहारी राज्य बिहार असे मिळून आल्यानं त्यांना ताब्यात घेतलं. पथकानं पंचासमक्ष ताब्यातील आरोपी अंगझडती घेऊन त्यांच्याकडून नऊ लाख एक्क्याऐंशी हजार रुपये किमती त्यामध्ये टायटन रागा टायटन टायमॅक्स कंपनीची शंभर घड्याळ दोन वायफाय राऊंटर सात मोबाईल असा एकूण दहा लाख बासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ताब्यातील आरोपींना विश्वासात घेऊन त्यांनी इतर ठिकाणी अशा प्रकारचे गुन्हे केले अगर कसे याबाबत विचारपूस करता सुरेंदर जयमंगल दास यानं त्याच्यावरील साथीदारांनी मिळून मागील पंधरा ते सोळा दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगर शहरातील भटकल गेट परिसरात रात्रीच्या वेळी मोबाईल शॉप फोडून मोबाईल फोन चोरले आहेत. चोरी केलेले मोबाईल फोन हे नेपाळ देशात विक्री माहिती सांगितली. ताब्यातील आरोपींना जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालासह कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलं असून गुन्ह्याचा पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस स्टेशन करत आहे.
अठरा तारखेला कोपरगाव शहरातून सचिन वॉच कंपनी या दुकानातून रात्री काही अज्ञात चोरट्यांनी साधारण दोनशे पंच्याहत्तर घड्याळं आणि साडेतीन लाख रुपये रोख असा साधारण पंचवीस ते तीस लाखाचा मुद्देमाल हा चोरून नेलेला होता. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी आय थोरात आणि टीम यांची गट टीम गठीत करण्यात आलेली होती. घटनास्थळाला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तसेच सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेटही दिलेली होती. त्याप्रमाणे तांत्रिक विश्लेषण आणि इतर माहितीच्या आधारे बिहार राज्यातील घोडासहन येथील एक सराईत टोळी ता शिरूर येथे ताब्यात घेण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. स्थानिक गुन्हे शाखेने विविध पुरुषांची तसेच स्त्रियांची महागडी घड्याळ एक साधारण शंभर घड्याळं ही त्यांच्या ताब्यातून आत्तापर्यंत रिकवर केलेली आहे.